नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये संपूर्ण शहरभर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बनवण्यात येत आहेत आणि या रस्ते जे बनवण्यात येत आहेत ते भर पावसाळ्यात बनवण्यात येत आहेत, ज्या रस्त्यावरती एक 3 तासाचाच फक्त वेळ घेतला जात आहे आणि लवकरात लवकर हे रस्ते बनवण्याचे काम सुरू आहे. जे रस्ते वर्षभरही टिकू शकणार नाहीत अशा पद्धतीने इथे रस्त्याचं काम सुरू आहे. MMRDA Mira Bhayandar महानगरपालिका जे आहे याकडे दुर्लक्ष करत आहे. या सर्व कामामध्ये कोणकोणत्या त्रुटी येत आहेत ते पाहूया या बातमीमध्ये. या ठिकाणी बोलण्यासाठी किरण मांजरेकर आलेले आहेत, जे सामाजिक ऍक्टिव्हिटीमध्ये एकदम परफेक्ट व्यक्ती आहेत व तसेच मीरा भाईंदर शहरात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या माध्यमातून विविध ऍक्टिव्हिटी चालवण्यात येते. पाहूया RTI कार्यकर्ता जे आहेत किरण मांजरेकर या विषयावर काय सांगत आहेत. आज या ठिकाणी जे आहे संपूर्ण सीसी रस्ता बनवण्यात येत आहे आणि हा जो रस्ता आहे कुठेतरी दुर्लक्षित करण्यात येत आहे. जनतेला या ठिकाणी त्रासही भोगावा लागत आहे. ऐन पावसाळ्यामध्ये रस्त्याचं काम सुरू आहे. कसं पाहता या सीसी रस्त्याला?
हे बघा की भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणातर्फे nhhayve म्हणजे अली यावर जंग मार्ग चं काम चालू आहे. आता हे काम दिलेलं आहे निर्मल बिल्ड इन्फ्रा लिमिटेड या कंपनीला, ही गुजरातची कंपनी आहे आणि साधारण 523 कोटीचं हे काम आहे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे. 28 दिवस याला क्युरिंग करावं लागतं आणि 7 दिवस ओलं क्युरिंग करावं लागतं. आज मी जेव्हा माझ्या घरातून निघालो तेव्हा पाहिलं तर हा पासून तो साधारण ऑर्बिट हॉस्पिटल पर्यंतचा रस्ता हा रातोरात झालेला आहे. त्याच्यावरती ओलं क्युरिंग कशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे पहा, आणि त्याला पाणी मारण्यात येत नाहीये. हे जे RMCचा प्लांटच्या गाड्या इथे फक्त टाकल्या जातात, त्याला कोणत्याही पद्धतीचं नियमाची पूर्तता केली जात नाही. आणि अशा पद्धतीने जे भारताचा विकास झाला पाहिजे आणि आपली साधन सामुग्री चांगली झाली पाहिजे असं जे मंत्री माननीय श्री nitingadkari जे सांगतायत, तर त्यांना माझी विनंती आहे गडकरी, आणि पहा की हा जो रस्ता आहे अत्यंत निकृष्ट दर्जाचा, एक पावसाळा सुद्धा ह्या कामामधून निघणार आहे की नाही माहित नाही. आणि या कामावरती कोणत्याही प्रकारचं संरक्षण बॅरिकेड्स नाहीये, इथे वाहतुकीची कोंडी जी होते त्याच्यासाठी वॉर्डन नाहीये. अशा पद्धतीचा हा सगळा मोठा भ्रष्टाचार इथे चाललेला आहे. आणि ह्याच्या तक्रारी केल्यानंतर इथे येथील कॉन्ट्रॅक्टर आणि नॅशनल हायवेचे काही अधिकारी उलट धमक्या देतात की काही राजकीय पक्षाच्या लोकांनी इथे आंदोलन केल्यानंतर की त्यांची पोलीस स्टेशनला तक्रार करण्याकरता हे लोक जातात. मग नागरिकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, RTI कार्यकर्त्यांनी, पत्रकारांनी, नेत्यांनी कोणाकडे जावं हा माझा प्रश्न आहे.
काय सांगाल सर, जे काम या ठिकाणी सुरू आहे भर पावसात केला जातोय आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुविधा दिसत नाहीये, या सर्व विषयाला कशा पद्धतीने पाहतात? तुम्हाला काय वाटतं, या सर्व विषयामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जातो?
तुम्ही पहा की हा जो रोड आहे सिमेंट कॉन्क्रीटचा, त्याच्यावरती आत्ताच भेगा पडायला सुरुवात केलेली आहे, कारण की याच्या जे काही नियम दिलेले आहेत त्या नियमाची कोणतीही पूर्तता न करता रातोरात रस्ता एवढा जलद गतीने बनवण्यात येत आहे, हे आश्चर्य आहे. आणि एका ठिकाणी मुंबई गोवा हा गेले 15-17 वर्ष बाकी आहे, त्याच्यामधलं गणितच मला कळत नाहीये की राष्ट्रीय महामार्गाची ही जी कामाची पद्धत आहे ती कशा पद्धतीने आहे. म्हणजे तुम्ही पाहाल की आपण जसं खेळण्यामध्ये रस्ते बनवतो त्या पद्धतीने रस्ते हे इथे रातोरात बनवले जात आहेत आणि कोणाच्या आशीर्वादाने काय का केले जात आहेत ह्याच्यावरती गंभीर मोठा प्रश्न आहे आणि मोठा भ्रष्टाचार आहे.
काम चालू असताना नॅशनल हायवेचे इंजिनियर इकडे उपस्थित पाहिजे, पण इथे एकही नॅशनल हायवेचा इंजिनियर उपस्थित नाही.
या नॅशनल हायवे ऑथॉरिटीचं जे ऑफिस आहे फाउंटन हॉटेलच्या इकडे, तुम्ही पाहत असाल की यांचं हेड ऑफिस आहे गुजरातला. इथे कोणत्याही पद्धतीचा अधिकारी उत्तर द्यायला नसतो. माझा स्वतःचा अनुभव आहे, मी RTI कार्यकर्ता आहे. तक्रारी दिल्यानंतर, माहितीच्या अधिकाऱ्याचं उत्तर दिल्यानंतर त्या मराठी प्रश्नांना हे लोक हिंदीमध्ये उत्तर काढतात. आणि हे जी इकडे इंजिनियर बसलेले आहेत हे महाराष्ट्रातले नाही आहेत, ते परप्रांतातून इकडे येतात. यांची बोली भाषा सुद्धा मराठी नाही आहे. यांना याबद्दलच्या मुंबईच्या महाराष्ट्राच्या बद्दल कोणतंही प्रेम नाहीये. फक्त आणि फक्त होणाऱ्या भ्रष्टाचाराला हे डोळे उघडे ठेवून महानगरपालिका हे एक वेगळं प्रशासन आहे आणि MMRDA माध्यमातून किंवा नॅशनल ऑथॉरिटीच्या माध्यमातून इथे कामं चालली जातात. आता मागे काशी गाव, काशीमिरा इथे जे एक 3G construction कंपनीचं काम झालं, त्याच्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीट करण केल्यानंतर त्यांनी अजूनपर्यंत मीरा भाईंदर महानगरपालिकेला तो रस्ता हँडओव्हर केलेला नाहीये. त्यामुळे जबाबदारी कोण घेणार आहे? तक्रार झाल्यानंतर मुळात तिकडच्या स्थानिक रहिवाशांनाच किंवा आमच्यासारख्या पत्रकारांना, RTI कार्यकर्त्यांनाच माहित नसतं की साधारण हा रोड नक्की कोण बनवतोय. इथून सुरुवात आहे. म्हणजे इथे जो दिशादर्शक किंवा इथे जो डिजिटल बॅनर कार्यादेशाचा म्हणजे वर्क ऑर्डरचा लावला पाहिजे तो लावण्यात आलेला नाही. आणि ही जी पद्धत आहे ही सर्व ठिकाणी आहे, या सर्व प्राधिकरणामध्ये ही महाभ्रष्टाचाराची पद्धत आहे.
आमदार जे आहेत, स्थानिक आमदार जे आहेत या ठिकाणी या सर्व विषयाकडे जाणून घेणे.
सुरुवातीला जे तुम्ही म्हणालात तो चांगला प्रश्न आहे की दुर्लक्ष केलं जात आहे का. आता मला सांगा की ह्या हायवेवरती उभं राहून कोणी आंदोलन केली? ह्याच्या कामाची जी हे काम जे ज्या पद्धतीने होत आहे त्याचं तंत्रनिकेतन ठाण्याच्या ह्याच्यातून किंवा कुठून त्याचं ऑडिट केलंय का, ह्याच्यावरती किती पैसे खर्च झाले आहेत हे माहिती आहे का? मुळात तो वर्क ऑर्डरचा इथे बॅनरच लावला नसल्यामुळे आपल्याला कळत नाहीये की नक्की हे काम किती, कोणाला आणि कधी दिलं आहे आणि कधी संपणार आहे.
संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करण्यात तक्रार करू इच्छितात, तर त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यासाठी तुम्ही आता पुढे काय प्रयत्न करणार?
साहेब, माझा हा गंभीर मुद्दा मी इथे उपस्थित करत आहे की जेव्हा काशिमीरा इथे काम करीत असताना MMRDAच्या इंजिनियर स्वतः रात्रीच्या वेळेस दारू पिऊन इथे मला आढळलेले आहेत आणि ह्या कामामध्ये कोणत्याही अधिकाऱ्याची इथे साईट व्हिजिट मी पाहिलेली नाहीये आणि कोणताही अधिकारी इंजिनियर इथे मला उपस्थित दिसत नाहीये. त्या इंजिनियरद्वारे हे काम कशा पद्धतीने तांत्रिकदृष्ट्या केलं पाहिजे याच्यासाठी कोणताही अहवाल सुद्धा दिला जातो की नाही हा माझा प्रश्न आहे. आणि हे संपूर्ण काम निकृष्ट दर्जाचं, लोकांच्या खिशातून होणाऱ्या पैशाचा अपव्यय आहे आणि महाभ्रष्टाचार आहे.
प्रशासनाला काय सांगू इच्छिता?
प्रशासनाला मी एवढंच सांगू शकतो की लोकांचा जो पैसा खर्च होतोय त्याचा जो विनियोग झाला पाहिजे तो चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. आम्ही इथून जात असताना तुम्ही त्या दिवशीच पाहिलं असेल की दादर शिवाजी पार्क इथे राहणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे जेव्हा दादरवरून मीरा रोडच्या सभेला आले तेव्हा त्यांनी जाहीर सभेमध्ये मांडलं की 2 तास मला वाहतुकीच्या कोंडीमुळे अडकून राहावं लागलं. एवढ्या मोठ्या नेत्याला एवढा मोठा त्रास होत असेल तर सामान्य माणसाचं इथे जगणं मुंबई मीरा भाईंदर शहरामध्ये अत्यंत वाईट अवस्था आहे. तर त्याकडे प्रशासनाने माननीय मुख्यमंत्री, माननीय वाहतूक मंत्री आणि माननीय nitingadkari यांनी लक्ष दिलं पाहिजे अशी माझी मागणी आहे. नाहीतर आम्ही त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात कडक आंदोलन आमच्या नियमाप्रमाणे करणार आहोत.